हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. चला तर तुम्ही पूर्ण व्लॉग बघितले असेल आमचे शेगावचे. खूप छान दर्शन झालं शेगावला आणि सगळे व्हिडिओज पण आवडले असतील तुम्हाला. आता आम्ही सोमवारी सकाळला पोचलो होतो 5:30ला. त्यानंतर थोडासा आराम केला आणि मग कामाला लागलो, कारण श्रावण महिन्यातला पहिला सोमवार होता, पूजा वगैरे पण करायची होती. बघा माझी छान सकाळी सकाळी पूजा पण झाली, कारण आम्ही सगळे असल्यामुळे लवकर लवकर कामं पण झाले होते आणि मस्त श्रावण सोमवारची पहिली पूजा पण खूप छान झाली होती सकाळी सकाळी. हाय, कुठे चाललो ग?
हाय.
कुठे चाललो सांगत नाही तुम्हाला? हां, कुठे कुठे
आपण नाही चाललो.
कुठे चाललो?
पप्पा पण नाही घेत आहे.
birthday ला. birthday ला कोणाच्या birthday ला?
तू म्हणूया.
कोणाच्या कोणाच्या कोणाच्या?
कोणाच्या सांग ना, तुला माहिती आहे, सांग लवकर.
माधू माधुरी आईंच्या.
माधवाईच्या आईच्या.
माधू आईच्या आईच्या? अगं बाई, की माधू आईच्या?
माधवाई.
हां
आणि माधुरी आजी.
एक माधवाई.
हां, आणि ती कोण?
अजून अजून माधुरी.
हां, अजून दुसरी माधुरी आई.
अजून माधुरी.
अच्छा, Same same, okay okay.
same.
ही माधू आई आणि ती माधुरी आई. अच्छा, असं का? बरोबर. चला तर तुम्ही आत्तापर्यंत पूर्ण शेगावचे व्हिडिओ बघितले असेल. आज आम्ही चाललो आहे माझ्या मामीच्या birthday ला. तर सायंकाळीच मी व्हिडिओ स्टार्ट केला, सकाळी काही केला नाही. चला तर आपण आता जाता जाता गिफ्ट घेऊ त्यांच्यासाठी काहीतरी आणि जाऊ, कारण खूप उशीर झाला. क्रिशिका झोपली होती, त्यामुळे काही आम्हाला निघता नाही आलं घरून. आणि आम्ही आता सगळे जातोय मामांकडे, त्यांच्याचकडे birthday सेलिब्रेशन पण होईल आणि जेवण पण होईल. आणि घरी नैवेद्य वगैरे पण केला मी. आज सोमवार आहे, पहिला सोमवार, तर त्याची पूजा वगैरे पण झाली. तुम्ही व्हिडिओमध्ये सकाळी बघितलंच असेल. चला तर व्हिडिओ कंटिन्यू करा, बघत राहा. चला तर आता आम्ही मार्केटला आलो होतो आणि मामींसाठी साडी घ्यायला. ॲक्च्युली खूप उशीर झालेला होता, पण आता गिफ्ट घ्यायचं होतं आणि जातानाच बघायचं होतं, त्यामुळे मग आम्ही आमच्याच घराजवळ एक गुरुकृपा शॉप म्हणून आहे, तिथनं साडी बघायला गेलो. खूप सुंदर सुंदर साड्या होत्या. एक साडी घ्यायला गेलो आणि 4-5 साड्या घेऊन घेतल्या आम्ही. हे बघा, आई आणि माझ्या सासूबाई पण साडी बघत आहे, मी पण साडी बघितली माझ्यासाठी आणि आम्हाला जो पॅटर्न आवडला तो दाखवते आहे मी. हा पॅटर्न खूप आवडला होता साडीचा. तर ही साडी आम्ही 3-4 कलरमध्ये होते या पॅटर्नमध्ये साड्या, तर आम्ही ह्या पॅटर्नच्या 2 साड्या घेतल्या माझ्यासाठी आणि मामीसाठी. आणि मामींना पण गिफ्ट केलेली साडी मी दाखवते तुम्हाला. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला दिसेल मामींना कोणती साडी घेतली, तर मामींनी ती वेअर करून पण दाखवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुम्हाला खूप मज्जा येईल आणि मामींचा birthday सेलिब्रेशन पण दिसेल. आणि अगदी त्या मंदिराच्या समोर शिवमंदिर होतं, तर आम्ही तिथे पण दर्शन घ्यायला गेलो, कारण श्रावण महिन्यातला पहिला सोमवार होता आणि त्याच निमित्ताने दर्शन पण होणार होतं आमचं. आम्ही खूप छान दर्शन वगैरे केलं. बघा तुम्हाला मंदिर पण दाखवते आहे, खूप मोठं मंदिर आहे, खूप छान आहे. शिवरात्रीला पण या मंदिरामध्ये खूप महाप्रसाद मोठा असतो आणि आम्ही या मंदिरात नेहमीच मार्केटला गेलो की येतो दर्शन करायला, पण कधी शूट केलं नाही आहे मी.
चला आता आम्ही पोचलो. आता आम्ही लिफ्टनी चाललो. लिफ्ट यायची आहे, लिफ्टची वाट बघतोय. सगळेजण आलो आणि गिफ्ट घ्यायचं होतं मामींसाठी. साडी घेतली आहे, दाखवते मी तुम्हाला. चला, लिफ्ट यायची आहे, त्यामुळे डोर ओपन नाही होत आहे. चलो. चला तर आम्ही आता घरी आलोय मामींकडे आणि थोडा वेळ बसलो. मग त्यानंतर मामींनी केक वगैरे आणला होता. birthday सेलिब्रेशनसाठी तयार झालो आम्ही. आणि बघा आता मामी पण मस्त रेडी झालेल्या होत्या, छान दिसत होत्या. आणि त्या कृषिकाला ये म्हणत होत्या, पण कृषिका काही जात नव्हती केक कटिंग करायला. आरू बघा, आरू पण मस्त दिसतीये. ती पण खूप शाय होती, लाजत होती ती खूप केक कापायला ये म्हटलं तर. आणि आता आम्ही birthday सेलिब्रेशन सुरू केलेलं आहे. सर्वात आधी आम्ही अक्षवंत केलं मामींचं. तर आईने सुरुवात केली होती अक्षवंतला आणि कृषिका बघा कशी बघतीये करताना. तर खूप छान birthday सेलिब्रेशन पण झालं, जेवण पण झालं. मामीने खूप छान स्वयंपाक पण केला होता. सगळा स्वयंपाक मामीने करूनच ठेवलेला होता. पाटोळीची भाजी, वरण भात, भजी, कढी.
तिकडे.
जा लवकर जा.
दूर राहते, अंगावर उडते म्हणजे ते.
Wow, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear मामी, happy birthday to you.
Happy birthday to you.
कापा कापा.
आता जा, आता जा.
Happy birthday to you.
Birthday to you. तो आवाज दिला पाहिजे तिकडे, तो आवाज दे, दे,
मामाला द्या, मामाला द्या. ती नाही खात.
हो, हो.
थांब, इकडे पाय, इकडे पाय.
घ्या घ्या. हा फोटो यायचे.
इकडे पाय, तिकडे समोर.
त्याला ते का पलासला केक द्या.
पलशला ऑनलाईन.
केक चारा त्यांना. जा, माधवाईसोबत आणि केक चार बरं जा. मग तुला बटरफ्लाय मिळेल.
निघला.
जा केक चार जा माधवाईला.
हा, मी पलशला घेते व्हिडिओमध्ये. हाय, जा केक द्या त्याला.
घे.
केलाय केलाय केलाय. हा घ्या.
अरे हो, गिफ्ट आणलंच नाही रे.
कृषिका, मधुआईंना सारून द्या.
नाही काढून दिलं मगाशी. गिफ्ट नाही घेतलं.
हो रे बाबा, काही भलता प्रकार नको करू.
खोलून टाकलं
घेणारे आरो कटिंग करून टाका प्लेटमध्ये.
असं आहे ना.
हॅपी birthday म्हणा, हॅपी birthday.
हो, जवाई. इकडे इकडे.
हॅपी birthday. हा, तिकडे बघितलं.
हा, चीज.
आला असेल सकाळी फोन. कशात जातो?
कट्टी घेतली आता.
birthday आहे का म्हणताय दोघे?
birthday आहे का म्हणजे?
असंच केक कापून.
असंच खूप आवड झाली म्हणा आज केक कापायची.
आजकाल एवढा फास्ट.
हो.
मेमोरी आपली स्ट्रॉंग, आमच्या काकूलाच फक्त लक्षात राहते सगळ्याचे birthday.
रात्रीच टाकते हो काकू, 12 वाजता.
रात्री टाकते, रात्री फोन करते, झोपेतून उठवून देते.
चला तर बघा, मस्त birthday सेलिब्रेशन झालं. तुम्हाला पण मजा आली असेल बघताना. आता बघा, आम्ही नैवेद्याचं ताट करते आहे. तर मामींनी मस्त स्वयंपाक केलेलाच होता, फक्त भजे तळायचे बाकी होते, तर मामी भजे तळत होत्या आणि त्यानंतर मग मी नैवेद्याला ठेवलं. आणि या मंजूताई बघा पोळ्या करताय, त्या पटापट पोळ्या करत होत्या आणि मामी सगळं गरम जेवण करून भजे करत होत्या. तर तोपर्यंत मी सगळं किचनचं पण शूट घेतलं त्यांचं. आणि आता मी नैवेद्य पण दाखवलेलं आहे देवांना आणि पूर्ण देवघर पण दाखवते आहे तुम्हाला मी. बघा खूप सुंदर देवघर बनवलेलं आहे मामांकडे, खूप छान वाटत होतं. आणि पहिला सोमवार असल्यामुळे छान देवघर सजवलेलं पण होतं त्यांनी आणि छान नैवेद्य पण दाखवला देवांना. परी काय जेवण करताय? अरे काय झालं, लवकर जेवण कर.
तू दीदी सोबत जेवते म्हणाला
बस ना तू बरी, बस बस जेवण करायला.
काय पाहिजे तुला? काय पाहिजे?
आरू सोबत बस ना तू.
बघा आता त्या मंजूताई, आरू, तिचे पप्पा हे सगळे निघाले होते जायसाठी, तर त्यांचं पण शूट घेतलं. मामींनी हळद कुंकू लावून सगळ्यांची ओटी पण भरली आमची. ओटी भरताना काही माझं शूट झालेलं नाही आहे, पण मी दाखवली आहे मामींनी ओटी दिलेली. तर हे बघा मामींनी छान नॅपकिन आणि अशी ओटी पॅकिंग केली होती आणि तेच आमच्या हातामध्ये दिलं होतं. जाताना हळदी कुंकू पण लावलेलं होतं, पण माझ्याकडनं ते स्किप झालेलं होतं, ते शूट काही झालेलं नाही आहे. बघा आता मामींनी साडी पण वेअर करून दाखवलेली होती, खूप सुंदर साडी दिसत होती ती. आणि मामीने ड्रेसवरतीच घातली आहे त्यामुळे ते तसं दिसते आहे, पण खूप छान कलर पण होता आणि मामी गोऱ्या असल्यामुळे खूप छान दिसत होता तो कलर. आणि रात्रीला पण ती साडी आपण पार्टीवेअर आहे ती रात्रीला खूप छान दिसेल वेअर केली तर. बघा किती मस्त दिसते आहे ती साडी आणि सगळ्यांना आवडली ती साडी, मामींना पण आवडली. चला तर आता व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. तुम्हाला birthday celebration आणि गिफ्ट आवडलेलंच असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला तोही नक्की सांगा. चला तर आता आपण भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट पण करायला विसरू नका. चला तर मामी बघा वरतून बघत होत्या, तर मी झूम करून दाखवते आहे त्यांना. चला तर बाय बाय, गुड नाईट.